नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि हो शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हा तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सोयाबीनच्या जे बियाणं आहे, जे व्हरायटी आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण दोनच विषयावरती चर्चा करणार आहोत, तो म्हणजे उशिरा येणारं वाण आणि लवकर येणारं वाण, याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही सोयाबीनची बॅग कुठली वापरताय आणि कुठलं वाण वापरताय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आता जे खरीपाचं जे पेरणी आहे ते लवकरच जवळ येते आणि आता सगळ्या शेतकरी बांधवांना चिंता पडलेली असते की आपण कोणती सोयाबीनची बॅग वापरावी, त्याच्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनं सोयाबीनची बाग निवडू शकता, पण तुम्हाला एक आयडिया देण्यासाठी की कुठले कुठले वाण सध्या उपलब्ध आहेत त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. सध्या पेरणीमध्ये अजून दुसरे काही वाण येतील, पण सध्या कुठले कुठले वाण उपलब्ध आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा लवकर येणारे वाण, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत ते आपण पाहणार आहोत. पण लवकर येणाऱ्या वाणाचा फायदा काय आहे त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, जे लवकर येणारं वाण त्याचा फायदा असा आहे की कमीत कमी कालावधीमध्ये म्हणजे 90 ते 95 दिवसामध्ये जो वाण येतो त्याचं काय होतं की फवारणी कमी, त्याचं रोगराई कमी आणि त्याचबरोबर तुमची शेती आहे ती लवकरात लवकर रिकामी होते. म्हणजेच रब्बीच्या पिकासाठी जे आहे ती शेती रिकामी होते आणि कुठल्या त्या लवकर जे वाण आहे येणारा त्याच्यामध्ये जे रोगराईचं सुद्धा प्रमाण कमी असतं आणि आपलं शेतीचं जे आटण्याची जागा आहे ती सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर शेती कसण्यासाठी मोकळी होते. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण पाहूया की सगळ्यात पहिल्यांदा जे लवकरात लवकर जे येणारं वाण कोणचे कोणचे आहेत आणि त्यामध्ये उशीर येणारं वाण कोणचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण उशीर येणारं वाण कोणतं आहे तर 335 जी ही जात आहे, प्रत्येक कंपनीची जी 335 जात आहे ती सध्या जे आहे ते उशीर येते. पण आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपण एकाच मुद्द्यावरती जास्त चर्चा करणार आहोत, ते म्हणजे लवकर पीक उत्पादन देणारी जी बॅग आहे, जे व्हरायटी आहे, जी सोयाबीन व्हरायटी आहे, बी आहे, त्याच्यावरती थोडीशी चर्चा करणार आहोत. तर 9305 ही जे प्रत्येक कंपनीची जी बॅग आहे, ठीक आहे, कंपन्या वेगवेगळ्या आहेत, 9305 जी कंपनीची बॅग आहे ही बॅग लवकर येणारा वाण आहे आणि ही तुम्ही निवडू शकता. तुम्हाला तर अनुभव माहितीच असेल की कुठल्या कुठल्या बॅग आहेत, पण 9305 ही बॅग आहे ती लवकर येणारा वाण आहे, लवकर येणारा सोयाबीनची पिशवी आहे. ठीक आहे, त्याचबरोबर MAUS 725, ठीक आहे, ही एक बॅग आहे आणि ही बॅग 90 ते 95 दिवसामध्ये तुमच्या शेतातून बाहेर निघते आणि त्याचबरोबर खूप चांगलं उत्पादन देणारे आहे. प्रति क्विंटल जे आहे ते 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर जे आहे ते उत्पन्न देणारी ही बॅग आहे. त्याचबरोबर जी ही MAUS bag आहे ती JS 9305 आणि MAUS 71 या दोन्हीचा संगम होऊन जे मिळालेली बॅग आहे ती MAUS 725 ही बॅग आहे आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या संगमातून ही जी बॅग आहे ते त्याची निर्मिती केलेली आहे. ठीक आहे, त्याचबरोबर दुसरी एक कंपनी आहे म्हणजेच हे जे MAUS आहे 725 ते 4 दाण्याची शेंग आहे. ठीक आहे, त्याचबरोबर उत्पन्न पण खूप चांगलं आहे आणि ही तुम्ही बी निवडू शकता, खूप चांगलं वाण आहे आणि तुमच्या मनावर तुम्ही हे पण पाहू शकता की कसं व्हरायटी आहे. ठीक आहे, त्याचबरोबर पुढची जी एक व्हरायटी आहे बूस्टर कंपनीची आहे, 8335 आणि 9560 ह्या दोन बॅगी आहेत आणि त्रिंबक कंपनीचे ही आहे आणि ही सुद्धा लवकर येणाऱ्या वाणामध्येच आहे. 8335 आणि 9560. ठीक आहे, ही दोन व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये त्रिंबक आहे, त्रिंबकमध्ये 2-3 व्हरायटी आहेत. आश्रय एक आहे, अंकुर प्रभाकर आहे आणि अंकुर अग्रेसर आहे आणि अंकुर किशोर आहे. ठीक आहे, हे बूस्टर कंपनीच्या बॅग आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कुठली कंपनीची आणि कुठली व्हरायटी वापरतायत ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. इथून मागं तुम्ही कुठल्या कंपनीच्या व्हरायटी वापरल्यात ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि तुम्ही तुमचं जे उत्पन्न आहे ते प्रति हेक्टरी प्रति बॅग किती क्विंटल आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि तुम्ही येणाऱ्या खरीपाच्या हंगामामध्ये कुठली सोयाबीन बॅग पेरण्याचं नियोजन करताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुमचं जी बॅग आहे ती इतर शेतकरी बांधवांना माहिती होऊन जाईल आणि आपण लवकरच सोयाबीन संदर्भात जे आहे ते कृषीचे जे मोठे मोठे जे स्टोअर आहे तिथे जाऊनसुद्धा चौकशी करणार आहोत की सध्या सोयाबीनची बॅग कुठले कुठले उपलब्ध आहेत आणि त्याची किंमत काय आहे ते सुद्धा आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. लवकरच खत बियाणे संदर्भात सुद्धा आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत. आता सध्या तर आपण तो चालू केलेला आहे, कारण आता खरीपाची पेरणी जवळ येते आणि पेरणी जवळ आल्यामुळे आपण हे असे नवीन काहीतरी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर ज्याची मशागत आहे त्याच्या संदर्भात काही फवारणी असेल त्याच्या संदर्भात सुद्धा आपण लवकरच व्हिडिओ त्याचे देणार आहेत आणि चांगल्या प्रकारे माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. लवकर येणारे वाण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केला की सोयाबीनच्या कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत ती जे की लवकरात लवकर येतील. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, एक कमेंट करायला तर अजिबात विसरू नका की तुम्ही सोयाबीनची बॅग कुठली वापरताय. ठीक आहे, आणि तुम्ही कुठली बॅग वापरताय आणि तुम्ही जे आहे ते कुठल्या कंपनीची आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघता ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.